विद्यार्थी मित्रांनो, सध्या माध्यमांमध्ये एक बातमी फिरतीये, ठीक आहे. बातमी आहे पोलीस भरती संबंधी, म्हणजेच पोलीस भरतीमध्ये एक जी आर नुसार अपडेट जी आहे ती देण्यात आलेली आहे. आता ही अपडेट नेमकी काय आहे त्याच्याच बद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणार आहोत. सोबतच तुम्हाला पोलीस भरतीचं यावेळेचं स्ट्रक्चर कसं राहणार आहे, नेमकी त्याची प्रक्रिया कशी राहणार आहे याबद्दलही माहिती मिळूनच जाईल. लक्षात असू द्या मित्रांनो की यामध्ये बातमी अशी दिलेली आहे की वयाची अट विसरा. आता वयाची अट विसरा म्हणजे नेमकं काय, तर सिंपल लक्षात असू द्यायचं आहे की यावेळेस राज्य सरकारने, तुम्हालाही माहिती असेल की पंधरा हजार प्लस पोलिसांची भरती जी आहे ती जाहीर करून दिलेली आहे. आता या पंधरा हजार प्लस पोलिसांच्या भरतीमध्ये एक पॉईंट ऍड करण्यात आलेला आहे त्यांच्या जी आर नुसार की सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये विहित असलेल्या कमाल वयोमर्यादा ज्या आहे ओलांडलेल्या, म्हणजे कमाल वयोमर्यादा ज्यांनी दोन हजार बावीस तेवीस मध्येच ओलांडली होती पोलीस भरतीची, ते विद्यार्थी सुद्धा यावेळेस पोलीस भरती देऊ शकणार आहात. ठीक आहे, हे सिंपल गोष्ट आहे आणि अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, पण ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की दोन हजार बावीस तेवीस मध्ये कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा यावेळेस पोलीस भरती जी आहे ती देता येणार आहे. आणि या पोलीस भरतीचं जे स्ट्रक्चर असणार आहे, म्हणजे यांची प्रक्रिया जी असणार आहे ती कशी असणार आहे सर, त्यामध्येही समजून घ्या की पोलीस भरतीसाठी उमेदवारांना एकाच अर्जाची परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही नागपूरमधून अर्ज भरा, तुम्ही धुळेमधून भरा, तुम्ही मुंबईमधून भरा, एकाच अर्ज जो आहे तो तुम्ही करू शकणार आहे. का सर एकच अर्ज करायचा, आम्ही मल्टिपल अर्ज का करू शकत नाही? त्याच्याही मागचं कारण असं आहे की एकच अर्ज केल्याने पेपर जो आहे तो एकाच दिवशी होणार आहे. ठीक आहे, म्हणजे धुळेचा असो, बॉम्बेचा असो, कुठलाही पेपर असो, पेपर एकाच दिवशी होत असल्याने तुम्हाला एकच अर्ज जो आहे तो करता येणार आहे, हे नेमकं लक्षात असू द्या. ठीक आहे, सोबतच एकाच दिवशी लेखी परीक्षा. ठीक आहे, प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. लक्षात येत आहे, प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे आणि चाचणीनंतर एका पदास दहा विद्यार्थी जे आहे ते निवडल्या जाणार आहे, म्हणजेच उमेदवार जे आहे ते निवडल्या जाणार आहे. आणि याच्यामध्ये जर कोणाचं दोन हजार बावीस तेवीस मध्ये वय जे आहे ते ओलांडलेलं असेल तर घाबरण्याची गरज नाही, कारण की बावीस तेवीस मध्ये वय जरी ओलांडलेलं असलं तरी तुम्ही यावेळेस फॉर्म जो आहे तो भरू शकता. ठीक आहे, आणि यामध्ये अजून एक अपडेट अशी दिलेली आहे की राज्यभरात पंधरा हजार पोलिसांची पोलीस शिपायांची भरती होणार आहे. त्यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक आदी शहरात ही संख्या भयंकर मोठी राहणार आहे. ठीक आहे, आणि लक्षात असू द्या मित्रांनो, पंधरा हजारची जागा आहे बरं, या जागा परत परत येत नाहीच. ठीक आहे, भयंकर मोठी भरती यावेळेस तुमच्यासाठी येणार आहे आणि त्यामुळे या भरतीला तुम्ही जे आहे ते उतरलंच पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे भयंकर मोठी भरती तुमच्यासाठी येते आहे आणि याची प्रिपरेशन तुमची चांगली चालू असेलच आणि त्यासोबतच या अपडेट सुद्धा लक्षात ठेवत चला. ठीक आहे, आणि या पदासाठी म्हणजे पोलीस शिपाई पदासाठी जी भरती जाहीर झालेली आहे त्यामध्ये तुम्हालाही माहिती असेल की वाहन चालक याची सुद्धा, त्याच्यानंतर बँड पथक असतं यांची सुद्धा भरती जी आहे त्याच्यामध्ये घेतल्या जाते. आणि वयोमर्यादा वयोमर्यादा ज्यांनी ज्यांनी ओलांडली आहे, म्हणजे ते बावीस तेवीस चे ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली होती त्यांना सुद्धा या दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये पात्र जे आहे ते केल्या जाणार आहे. सोबतच लक्षात असू द्यायचं आहे की नेमके फॉर्म जे आहे ते कधीपासून स्टार्ट होईल. ठीक आहे, याचे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कधीपासून स्टार्ट होणार आहे, त्याच्यामध्ये लक्षात असू द्या मित्रांनो की फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे असं सांगितलं जात आहे की एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू होईल, जी पंधरा सप्टेंबर पर्यंत चालेल. ठीक आहे, एकोणतीस ऑगस्ट पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत ही प्रक्रिया जी आहे ती चालेल आणि त्याच्यानंतर एका महिन्याच्या गॅप नंतर तुमची ही जी भरती आहे सुरू होणार आहे. म्हणजे हिवाळ्यात तुमची भरती जी आहे ते सुरू होईल. दरवर्षी हिवाळ्यात होते, त्याप्रमाणे याही वर्षी हिवाळ्यात जी आहे भरती सुरू होईल. आणि शंभर गुणांची काय असणार आहे याच्यामध्ये लेखी परीक्षा. ठीक आहे, राज्यभरात पोलीस भरतीसाठी पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल. यामध्ये शारीरिक लेखी परीक्षा झाल्यानंतर उमेदवारांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल आणि कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम यादी जी आहे ती प्रकाशित केल्या जाईल. आणि तुम्हालाही माहिती असेल याच्यामध्ये इंटरव्ह्यूची भानगडच नसते. ठीक आहे, शारीरिक चाचणी लेखी चाचणी पास करा आणि पोलिसांचं जे पद आहे, शिपायाचं जे पद आहे त्या पदासाठी सिलेक्ट व्हा. अशा प्रकारची एक अपडेट जी आहे ती तुमच्यासाठी आलेली आहे. पण तरी सुद्धा तुम्हाला चांगली प्रिपरेशन करायची असेल आणि कळत नसेल की नेमकी प्रिपरेशन काय करावी, नेमकं काय वाचावं, प्रॅक्टिस कशी करावी, या सर्व भानगडीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी एक बॅच घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, ते बॅच नेमकी काय, तर त्या बॅच बद्दल नेमकं लक्षात असतं मित्रांनो, त्या बॅचचं नाव आहे ध्येयवर्दी बॅच. ठीक आहे, बॅचचं नाव आहे मित्रांनो ध्येयवर्दी बॅच. ठीक आहे, मेगा भरती आहे, पंधरा हजार पदांची ही भरती आहे, ज्याच्यामध्ये तुमच्यासाठी जी बॅच आणलेली आहे त्या बॅचचं नाव आहे मित्रांनो ध्येयवर्दी बॅच. ठीक आहे, या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी मिळणार आहे तर सर्वप्रथम लक्षात असू दे, यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक जे आहे ते सुद्धा मिळणार आहे. लेखी परीक्षा, मैदानी परीक्षा, निवास असेल, भोजन सुविधा आहे, या सर्व गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, अगदी कमी किमतीत या सर्व गोष्टी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सोबतच नियमित सराव चाचण्या आणि स्पष्टीकरण, <coughs> कारण की तुम्हालाही माहिती असेल की जेव्हाही पोलीस भरती घेतली जाते तेव्हा सर्वात जास्त काय गरजेचं असतं रे, पोलीस भरतीची प्रॅक्टिस गरजेची असते आणि सोबतच सराव, तो फिजिकलचा सराव असो किंवा तो पेपर सराव असो, ठीक आहे, म्हणजे शारीरिक सराव असो किंवा आपल्या पेपरचा सराव असो, हे दोन्ही सराव महत्वाचे असतात. हे दोन्ही सराव तुमचे नियमित घेतले जाणार आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. सोबतच आपल्याला तिथे वेळ जो आहे तो भरपूर जास्त नसतो. ठीक आहे, त्याच्यामुळे त्या कमी वेळांमध्ये आपल्याला कसा पेपर सॉल्व्ह करायचा, मॅथच्या काय ट्रिक्स असतात, रिझनिंगच्या काय ट्रिक्स असतात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा तुमच्या सूत्रांशिवाय लॉजिकल पद्धतीने गोष्टी कशा काढायच्या, इतिहास भूगोल हा लॉजिकल पद्धतीने कसा लक्षात ठेवायचा, याच्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन जे आहे ते इथे केलं जाणार आहे. आणि त्या मार्गदर्शनावरही तुमच्या या चाचण्या ज्या आहेत त्या होणार आहेत, हे नेहमी लक्षात असू द्या. ठीक आहे, आणि सर्व विषयाच्या बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत, ठीक आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत संकल्पना ज्या आहे त्या तुमच्या क्लिअर केल्या जाणार आहे. अगदी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत, म्हणजे नुकतीच तुमची बारावी झालेली आहे आणि समजत नाही आहे नेमकं काय करावं, तर इथे या. ठीक आहे, कारण की ध्येयवर्दी बॅचद्वारे बेसिक कन्सेप्ट, कोणताही बेसिक कन्सेप्ट असेल ना, अगदी तुम्हाला लहान मुलांसारखं शिकवलं जाईल, जेणेकरून बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला पोहोचवलं जाईल, जेणेकरून पेपर समोर आला की तो पेपर क्रॅक करता आलाच पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे हे ध्येयवर्ती बॅच तुमच्यासाठी मदत म्हणून जे आहे ते काम करणार आहे. ठीक आहे, आणि सोबतच तुम्हाला या संबंधीही कोणते डाऊट्स असल्यास तुम्हाला स्क्रीनवर नंबर जे आहे ते दिसतच असेल, स्क्रीनवरच्या कोणत्याही नंबरवर कॉल करून जे आहे तुम्ही तुमचे कोणतेही डाऊट्स असले ते विचारू शकता. सोबतच स्क्रीनवर तुम्हाला ब्रांचेसचे सुद्धा आमचे हेडक्वार्टर जे आहे ब्रांचेसचे सुद्धा प्लेसेस जे आहे ते दिसत असेल, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही तुमची संपूर्ण माहिती घेऊ शकता. म्हणजे महाराष्ट्रभर तुम्ही कुठेही राहत असलात ना तरी ब्रांचेसला व्हिजिट करू शकता आणि तिथे संपूर्ण या बॅच बद्दल माहिती असेल ती संपूर्ण घेऊ शकता. ठीक आहे, सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की पोलीस भरतीची ही एक अपडेट आलेली आहे, पण यासारखे अनेक अपडेट येत राहतील. ठीक आहे, त्यामुळे त्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच ऑल या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे छोट्यातल्या छोटी अपडेट हे तुमच्या डोळ्यासमोरून जेव्हा पण जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्याच्यावर वर्कही करायला सुरू कराल. ठीक आहे, तर या विचारासहित आजचं आपलं हे जे सेशन होतं इथे थांबूया आणि भेटूया पुढच्या सेशनमध्ये.